ह्या नात्यांमध्ये अडकलेत मी राजकारणात पहिला देश मग राज्य मग पक्ष आणि मग नाते मी फक्त नात्यांसाठी राजकारणातही आले मी ह्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आले आणि कुठलीही जबाबदारी जेव्हा पडेल तेव्हा आम्ही संविधानाची शपथ घेऊन काम करतो की ह्याच्यात विरोधी किंवा सत्ताधारी हा विषयच नाही आणि खरं तर मला आश्चर्य वाटतंय दादा असं बोलतात कारण का आम्ही सगळे तुम्ही विसरता की घटस्फोट होऊन सहाच महिने झालेत अठरा वर्ष आम्ही एकत्र एका संघटनेत काम आहे दादा पालकमंत्री होते आणि मी ह्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून खासदार म्हणून काम करत होते आणि गेल्या सात वर्ष भारतीय जनता पक्षाची इथे सत्ता आहे कॉर्पोरेशनमध्ये पूर्ण एका पक्षाचे सत्ता आहे त्याच्यामुळे एस टी पी प्लांट असते कचरा असेल हे कॉर्पोरेशनचे विषय आहेत अर्थातच मी स्वतः त्याच्यात लक्ष आहे कारण भारतीय जनता पक्ष त्याच्यात अपयशी ठरलेलं आहे त्याच्यामुळे आणि दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आदळी अजितदादा आम्ही एकत्र जेव्हा होतो तेव्हा दादांची खासियत अशी होती की विरोधी पक्षाचंही काम करणारा एक खणकर नेता म्हणून दादांकडे राज्य बघत होतं त्याच्यामुळे ही भाषणं जी आज कानावर येत आहेत मला खूप आश्चर्य वाटतंय की मला माहिती आहे अजितदादा हे नाहीच आहेत आता तुमच्या प्रश्नातच माझी उत्तर आहेत <laughs> तुम्हाला असा येतो की एक खासदार म्हणून एक राजकारणाचे व्यक्ती म्हणून सगळे ओळखतात मात्र ज्या ज्या सभा आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी दादा तिथं त्यांचं एक वाक्य मात्र कायम असतं की माझ्या बायकोला तुम्ही मतदान करा तुमचे प्रश्न मी सोडवे हे बोलण्याची वेळ त्यांच्यावरती का यावी पुन्हा तुम्हाला सांगते मी या देशाची सेवा करण्यासाठी राजकारणात आलय पहिला देश मग राज्य मग पक्ष आणि मग नाती माझ्यासाठी नाती ही फक्त आमची नाही आहेत ही सगळीच माझी नाती आहेत आणि मायबाप जनतेच्या आशीर्वाद आणि सेवा करण्यासाठी आम्ही राजकारणात आलेलो आहोत त्याच्यामुळे मला खरं तर आश्चर्य वाटतं हे सगळं ऐकून पण जनतेनं एक व्यक्ती म्हणून तुम्हाला मतदान करावं का तुम्ही कोणाची तरी बायको आहात आहात म्हणून मतदान लोकांनी विचार आणि काम आणि मेरिट बघून मतदान करावं असं